आजच्या या स्पर्धात्मक युगामध्ये घरामध्ये जेवढं पुरुषाचं स्थान आहे तेवढंच महिलेचं सुद्धा स्थान आहे. आज पुरुषाच्या बरोबरीनं महिलासुद्धा काम करतात, नोकऱ्या करतात, व्यवसाय करतात, तर त्यांचासुद्धा इन्शुरन्स असणं फार गरजेचं आहे. जसं गाडीची दोन चाकं असतात, त्याच्यामुळं गाडी बॅलन्स चालते, तसं पती आणि पत्नी अशी संसाराची दोन चाकं आहेत, तर त्या दोघांचा पुरेसा आयुर आयुर्विमा असणं, लाईफ इन्शुरन्स असणं अतिशय गरजेचं आहे. तर या फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये आपल्या घरातील महिलेचा विमा करा. आठ मार्च पण आहे, महिला दिन आहे, त्यानिमित्ताने त्यांचा इन्शुरन्स करा आणि बॅलन्स करा लाईफ. आपल्या संसाराची गाडी बॅलन्स आपण करू शकतो, कारण तेवढ्याच त्याही महत्त्वाच्या आहेत. Thank you.